नमस्कार मित्रांनो, आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी B M C कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या पदाची निवड यादी जाहीर झालेली आहे. तर यामध्ये निवड यादीमध्ये त्यांनी प्रत्येक कास्टनुसार अशी माहिती दिलेली नाही, तर त्याच ठिकाणी आपण सदरील जी निवड यादी आहे ती अशा पद्धतीने सॉर्ट आउट केलेली आहे की आपण या ठिकाणी बघू शकता विजाच्या एकोणपन्नास जागा आहेत, विजा अ, तर त्या जागा आपण या ठिकाणी बघू शकता. व्हीजेएचे सर्व कॅन्डिडेट आपण या लिस्टमध्ये घेतलेले आहेत, आपण ते बघू शकता. या ठिकाणी बघा, डिनोटिफाईड ट्राईब व्हीजेए ही सदरील यादी B M C नेच प्रसिद्ध केलेली आहे. आपण फक्त त्यांना अशा पद्धतीने अरेंज केलेले आहे की प्रत्येक कास्टनुसार जे विद्यार्थी आहेत ते एका सिरियलमध्ये आपल्याला बघायला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज ओपन होईल. यामध्ये मेरिट लिस्ट डाउनलोड करा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने व्हीजेए कॅन्डिडेटचीच फक्त लिस्ट येणार आहे. मित्रांनो, आपल्याला इतरही कॅटेगरीची लिस्ट हवी असेल तर कोणत्या कॅटेगरीची लिस्ट हवी आहे ते आपण कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर लगेच आपण त्याबाबत वेबसाईटवर अपडेट घेऊन येऊ किंवा आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये ती लिस्ट टेलिग्राम चॅनलवर किंवा वेबसाईटवर वेबसाईटवरच मिळेल. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.